पहा, भामटा आलेला दिसतोय, त्या आजीकडून काहीतरी घेण्याचा बहाणा करतोय. समोर जे कॅमेरा आहे त्याच्यामध्ये हे चित्रण कैद झाले हॉटेलमध्ये. हॉटेल गणेश जे बोरवाडी अवसरी खुर्दच्या अंतर्गत येते, हायवेलाच आहे. तर फ्रीजमधून आता आजी त्यांना त्याला मागण्याप्रमाणे थंड पाण्याची आता बॉटल देतात. तो पहा आतमध्ये गेलाय, बॉटल इकडं द्यायची म्हणजे त्या तिथं देतात आणि हा आतमध्ये घुसलाय. आता आजी समजा त्यांनी पैसे काय दिले ते ठेवण्यासाठी ड्रायव्हरमध्ये आल्यात आणि परत तो तिकडून पाहून परत पुढं आलाय. पहा, जो भामटा दिसतोय साधारण एक 20 ते 25 वय गटातला दिसतोय आणि दुसरं काहीतरी पाहिजे असं म्हणून त्या हॉटेल मालक आजी आहेत त्यांच्याकडे काहीतरी मागणी करतोय. खिशामध्ये हात घालून तेव्हा पैसे किंवा काय द्यायचं निमित्त करतोय, पण त्याची टेळणी चांगल्या पद्धतीने चालू आहे. समोर रस्त्यावर एक गाडीवाला आहे, याचा जोडीदार, तो थांबलाय आणि आजीकडून आता पैसे घेऊन घेतोय. समजा काय घेतलं असं साहित्य त्याचे पैसे तो देतोय आणि आता पैसे घेऊन समोरच्याला काहीतरी तो सांगतोय. हे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं छायाचित्र हॉटेलमधलं, जे हॉटेल गणेश आहे गायमुखला आपला बोरवाडीला अवसरी खुर्द ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये येतं आहे. हायवे आहे आणि तो तिथं समोर पाहून काहीतरी थोडं निमित्त करतोय. जास्त प्रकार म्हणजे चेहरा तो दाखवायचा जास्त प्रयत्न करत नाही. कॅमेऱ्याच्या दिशेच्या विरोधात म्हणजे विरुद्ध बाजूला तो उभा आहे, म्हणजे हायवेकडं तोंड करून उभा आहे आणि पाणी पिण्याचा बहाणा करतोय, पण त्याच्यामध्ये काहीतरी वेगळंच मनामध्ये चाललेलं दिसतंय.
पाणी पिऊन झालंय आणि आता तो पहा कशा पद्धती आतमध्ये आलाय बघा. त्या आजी आता त्यांना बिस्किट मागितलं, आजी बिस्किट देण्यासाठी गेल्या आणि त्याने तिला तेव्हा झटापट केली त्यांच्याशी आणि गळ्यातलं मंगळसूत्र घेऊन तो पळून गेलेला दिसतोय पहा. समोर हे CCTV कॅमेऱ्यामध्ये संपूर्ण छायाचित्रण कैद झालेलं आहे. आजींनी त्याचा पाठलाग सुद्धा केला आहे, आरडाओरडा केला आहे. आजी त्यांनी ज्यावेळेस गळ्याला हात घातला मंगळसूत्र किंवा मणी मंगळसूत्र चोरण्यासाठी, त्यावेळेस आजींनी त्याला विरोध करण्यासाठी कडाडून त्याच्या हाताला सुद्धा चावा घेतला आहे. चावा घेतल्यामुळं त्यांनी ओरबाडून तो पळून गेला आहे. हे संपूर्ण छायाचित्रण CCTV कॅमेऱ्यात कैद झालं आहे. म्हणजे आजीची सुद्धा शहामत आहे, म्हणजे त्यांनी त्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा पाठलाग केला, परंतु ती गाडी असल्यामुळे ते गाडीहून ते फरार झाले. मंचर पोलीस स्टेशननी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे.